नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे नामजप, एक मनोरंजक खेळ. मित्र हो, आज दिल्लीच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी पार पडला आहे. 27 वर्षानंतर दिल्ली विधानसभेत भाजप सत्तारूढ झाला आहे. श्रीमती रेखा गुप्ता या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री म्हणून स्थानापन्न झाल्या आहेत. या निमित्तानं भूतपूर्व मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची आठवण होणं साहजिक आहे. दिल्ली विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यावर मी 2 व्हिडिओ केले. त्यावर प्रतिक्रिया देताना काहींनी कुठे अरविंद घोष, कुठे अरविंद इनामदार आणि कुठे अरविंद केजरीवाल अशी टीका टिप्पणी केलेली होती. ते एक निमित्त, आणि दुसरं म्हणजे हा जो इंडिया गॉट लॅटेंट, त्याच्यावर त्या रणवीर अलाहाबादियानी जी काही अश्लील कॉमेंट्स केलेल्या आहेत, आपले आई वडील म्हणजे रस्त्यावरची कुत्रा कुत्रीची जोडी आहे असं समजून जे काही बोललं जातं आहे, तर त्याच्यावर लोकांनी, समाजाने अत्यंत स्पष्टपणे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करायला पाहिजेत. आणि टीव्हीवर एकंदर कशा प्रकारे कार्यक्रम सादर करावेत याचा पण एकदा पुनर्विचार सगळ्या संबंधितांनी करायला पाहिजे. मला असं वाटलं की आपण एक वेगळा खेळ सुचवून पाहूया आणि मग या अरविंद केजरीवाल या निमित्तानं अरविंद नामाचा महिमा काय आहे तो एकदा समजावून सांगावा. केजरीवालांपर्यंत पोचला तर ठीक आहे, पण लोकांना तरी कळेल. पाहूया गंमत, अरविंद नाव कुठे कुठे आहे. आपण सेना दलापासून सुरुवात करू. लेफ्टनंट जनरल कलिया, अरविंद कलिया हे नाव जुन्या पिढीतल्या लोकांनी ऐकलं असेल. कमोडोर अरविंद सिंह हे नावसुद्धा ऐकलं असेल. ॲडमिरल अरविंद रावल हे नौदलातले मोठे अधिकारी होते. प्रशासकीय सेवेत बघितलं तर अरविंद पानगरिया आणि अरविंद सुब्रमण्यम हे पंतप्रधानांचे आर्थिक विषयातले समुपदेशक, ॲडव्हायझर होते.
अरविंद इनामदार हे तर सगळ्यांना लोकप्रिय असलेलं आणि माहीत असलेलं असं नाव आहे. अरविंद इनामदार जेव्हा फोन उचलत असत तेव्हा हॅलो म्हणण्याऐवजी राम राम म्हणत असत. राम राम बोला असं ते पलीकडून बोलत असत आणि ही त्यांची फार जुनी पद्धत होती. 1940चा जन्म आहे अरविंद इनामदारांचा. माझे चांगले मित्र होते. या पुरातत्व खात्यामध्ये अरविंद जामखेडकर म्हणून एक होते, ते सुद्धा प्रसिद्ध होते. उद्योग जगतामध्ये अरविंद मफतलाल यांना कोण ओळखत नाही? त्यांनी पुरवलेल्या वस्त्रप्रावरणांनी आपण आपले देह सजवलेले आहेत. संस्कृतमध्ये अरविंद मंगळूरकर आहेत आणि पुण्यामध्ये एक वेदमूर्ती अरविंद दंडिगे आहेत. तर संस्कृतमध्ये सुद्धा अरविंद नाव आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये श्रीलंकेचा अरविंद डिसिल्वा हा अतिशय चांगला धडाडीचा, चौथ्या क्रमांकावर येणारा धडाडीचा खेळाडू होता. आता आपले द्वारकानाथ संझगिरी गेले ना क्रीडा समीक्षक, त्यांचा तो चांगला मित्र होता. मुंबईत तो संझगिरींच्या घरीसुद्धा आलेला आहे. रणजी क्रिकेट सामन्यामध्ये अनेक वर्ष मुंबईची आघाडीची जोडी होती माधव आपटे आणि अरविंद आपटे, हे दोघेही बंधू. आणि मी ज्या शाळेत शिकलो गिरगावातल्या विल्सन हायस्कूलमध्ये, त्याचे ते माजी विद्यार्थी. त्यामुळे मी अरविंद आपटे, माधव आपटे या दोघांनाही जवळून ओळखत होतो. आता गायन वादन या क्षेत्रामध्ये हार्मोनियम अरविंद थत्ते नावाचे चांगले कलाकार होते, अतिशय सुंदर वाजवत असत. अरविंद परीख यांची सतार ऐकली नाही असा गानलुब्ध रसिक तुम्हाला सापडणं कठीण आहे. अरविंद मुळगावकर तबला वाजवायचे. अरविंद गजेंद्रगडकर बासरी वाजवायचे. अरविंद हसबनीस नावाचे एक कलाकार होते, ते कीबोर्ड अतिशय उत्तम वाजवत असत. आता गायक अरुण दाते याच्यामध्ये कसे काय आले असं तुम्ही म्हणाल. अरुण दाते हे मूळचे अरविंद दाते आहेत. काहींना माहिती असेल पण सगळ्यांना माहीत नसेल म्हणून मी सांगतो. मग ते अरविंदचे अरुण कसे झाले? हे रामूभैया दाते यांचे चिरंजीव, म्हणजे पु ल देशपांडेंच्या तुझं हे तुझं वशमध्ये काकाजीचं जे पात्र आहे ते रामूभैया दात्यांवरून घेतलेलं आहे.
त्यामुळे अधिक बोलण्याची काही आवश्यकता नाही. तर या अरविंद दात्यांचं आकाशवाणीवर पहिलं एक गाणं ध्वनिमुद्रित झालं आणि आता ते सकाळी लावायचं. मग गायकाचं नाव काय सांगायचं, कारण ते विचारलं नव्हतं. मग यशवंत देव तिथे होते स्टुडिओमध्ये, ते म्हणाले की घरी त्याच्या मी गेलो त्याला अरे अरू अरे अरू अशा हाका त्याला मारत होते, त्यावरून त्याचं नाव अरुण असेल. मग अरुण गायक <coughs> गायक अरुण दाते असं ते नाव आकाशवाणीवरून सगळ्या दशदिशामध्ये घुमलं. आता तो अरविंद दाते, तो म्हणाला अहो हे काय, माझं नाव अरविंद दाते आहे. पण आकाशवाणीचे लोक म्हणाले आता ते अरुण दाते झालं ना, आता ते राहू द्या. आणि मग ते राहिलं ते राहिलं. आणि अशा प्रकारे आकाशवाणीनं एका अरविंदांना मागे ढकललं आणि एका अरुणाला पुढे आणलं. अरुणोदय वेगळ्या पद्धतीनं त्यांनी केला. आता अभिनयाच्या क्षेत्रामध्ये रोझा सिनेमा तुम्ही जर बघितला असेल <clears throat> तर नायक आहे अरविंद स्वामी. दक्षिणेकडे अल्लू अरविंद या नावाचा एक मोठा निर्माता दिग्दर्शक असा होऊन गेलेला आहे. रामायण मालिका कोण विसरू शकेल का? मग त्यातला रावण कोण आहे? अरविंद त्रिवेदी आहे. सगळ्यांना माहिती आहे. किंवा अरविंद नावाची माणसं काहीही करू शकतात. आणि आपले अरविंद देशपांडे रंगायतनमधून बाहेर पडून त्यांनी स्वतःची नाट्यसंस्था निर्माण केली. चांगला नट, चांगला दिग्दर्शक. सुलभा देशपांडेंचे पतिराज अरविंद देशपांडे. आता लेखक, मराठीतले चार आद्य कथाकार पुबा भावे, गंगाधर गाडगीळ, व्यंकटेश माडगुळकर आणि अरविंद गोखले. अरविंद गोखले हा अतिशय मोठा कथाकार, त्यांनी कथाच लिहिल्या. मोठा कथाकार, मोठा लेखक. त्यांची शैली अगदी वेगळी होती, म्हणजे शैली नव्हतीच असं म्हणायला हरकत नाही. पुबा भाव्याला शैली होती, व्यंकटेश माडगुळकर वेगळं ग्रामीण भाषा वापरून असं छान, गंगाधर गाडगीळ हे तर अगदी मानसोपचार तज्ज्ञासारखे लिहायचे. तर अरविंद गोखलेंची शैली अगदी वेगळी होती. पुण्यामध्ये अरविंद व्यंकटेश गोखले नावाचे वेगळे एक पत्रकार आहेत, ते केसरीचे संपादकसुद्धा होते, आहेत अजूनही.
आणि लोकमान्य टिळकांवर त्यांनी भरपूर लिहिले, ती पुस्तकंसुद्धा प्रसिद्ध झाली. हल्ली TV मालिकांमध्ये अरविंद जगताप नावाचा एक लेखक लिहित असतो. अरविंद गोडबोल्यांना कोण ओळखत नाही. मधुमेह या रोगावरचे एक तज्ज्ञ डॉक्टर आणि सावरकरांच्या जवळचे आहे. सावरकरांवर त्यांनी लिहिलं आहे, शिखांचा इतिहास लिहिला आहे, मुख्य म्हणजे ख्रिश्चॅनिटीवर लिहिलं आहे, ख्रिश्चॅनिटी आणि भारताचं हित, चांगले ग्रंथ लिहिले. आणि सावरकरांच्या शेवटच्या आजारात त्यांच्यावर जे डॉक्टर औषधोपचार करत होते त्यात अरविंद गोडबोलेसुद्धा होते. तर दुसरं आता तुम्हाला एक थोडंसं पर्सनल वाटेल, पण एक किस्सा सांगतो. बालगंधर्व चित्रपटामध्ये एक अभय अरविंद कुलकर्णी नावाचा नट आहे, त्यांनी बाबुराव पेंटरचं काम केलं आहे. आणि ओंकार अरविंद कुलकर्णी नावाचा एक नट आहे, त्यांनी व्ही शांताराम यांचं काम केलं आहे. तर दोन नट, त्यांच्या वडिलांचं नाव अरविंद, की ते काही सख्खे भाऊ वगैरे आहेत का, अशी चर्चा स्टुडिओत झाली. तर ओंकार अरविंद कुलकर्णी हा माझा मुलगा, तो मला म्हणाला, बाबा अभय अरविंद कुलकर्णी पण एक आहे, मग काय आहे हे? <clears throat> तर मी म्हटलं तू त्याला विचार, त्याच्या वडिलांचं नाव अरविंद वामन कुलकर्णी आहे का? तो म्हणाला हो, अरविंद वामन कुलकर्णी आहे. मग मी माझ्या मुलाला एक किस्सा सांगितला, तो सांगतो. माझी म्हणजे अरविंद विठ्ठल कुलकर्णी यांची एक कविता सत्यकथा मासिकात प्रसिद्ध झाली 1967 असावं. ती गौरी देशपांडेंना आवडली. गौरी देशपांडे म्हणजे इरावती कर्व्यांची मुलगी, महर्षी कर्व्यांची नात. रस्त्यात तिला हा अरविंद वामन कुलकर्णी भेटला. हा अगदी जुना कवी आणि मराठीचा प्राध्यापक, रायगड जिल्ह्यामध्ये जनता पार्टीचा कार्यकर्ता. तो म्हणाला माझी नाही कविता. म्हणून गौरी देशपांडेंनी श्रीपू भागवतांना फोन केला. श्रीपू भागवत म्हणाले पुढच्या अंकात खुलासा करतो. मग पुढच्या अंकात मला वाटतं खुलासा असा आला आहे, तळटीप म्हणून, मराठीत दोन कवी आहेत, अरविंद, एक अरविंद वामन कुलकर्णी आणि एक अरविंद विठ्ठल कुलकर्णी. तो सत्यकथेमध्ये आलेला आहे. मी कॉलेजमध्ये असताना एका नाटकात काम केलं होतं. माझे दिग्दर्शक होते अरविंद कुलकर्णी. त्यावेळेला 4 अरविंद कुलकर्णी महाराष्ट्रात होते, नाशिकचा एक कोणतरी होता. तर माझं वेगळेपण दाखवण्यासाठी तेव्हापासून मग मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी असं पूर्ण नाव लिहायला लागलं. मला वाटतं फार पूर्वी राज्यसभेमध्ये AG Kulkarni नावाचे काँग्रेसचे खासदार होते, अतिशय अभ्यासू आणि छान मुरब्बी असे. त्यांचं नाव अरविंद असावं असं मला वाटतं.
माणखोलकरांनी, आपल्याकडे राजकीय कादंबऱ्या लिहिणारे माणखोलकर पहिले मला वाटतं, त्यांच्या एका कादंबरीच्या नायकाचं नाव अरविंद आहे. आता अरविंद हे नाव मराठी नाही. आपण पंजाब, बंगाल आणि महाराष्ट्र, लाल बाल पाल टिळकांच्या काळात हे तीन प्रांत जवळ होते, ते एकमेकावर त्यांचा परिणाम झाला आहे. आपण बंगालकडून हे नाव अरविंद नाव घेतलेलं आहे. त्या काळात 1940च्या आसपास जी मुलं जन्माला आले त्याच्यात काही लोकांचं नाव अरविंद आहे. आता अरविंद या नावाचा अर्थ काय आहे हो? अरविंद म्हणजे निळं कमळ असं आहे. पण अरविंद नाव काय, त्याच्या मागे परंपरा काय? तर मदनाचे जे 5 बाण आहेत ज्यांनी तो दुसऱ्याचं हृदय विवल करतो, त्यातल्या पहिल्या बाणाचं नाव अरविंद आहे. अरविंदमच अशोकमच च्युतमच नवमल्लिका आणि मग पंचेते सायकाहा. अरविंदाचे ते 5 बाण आहेत. पहिल्या बाणाचं नाव अरविंद, दुसऱ्या बाणाचं नाव अशोक, तिसऱ्या बाणाचं नाव मला वाटतं अच्युत किंवा असं काहीतरी असं ते आहे. तर इतका या अरविंद नावाला फार मोठी परंपरा आहे. मी हे का सांगतोय, पत्रकारांना जेव्हा नोकऱ्या दिल्या जातात आणि मग संपादक त्याची मुलाखत घेतो किंवा व्यवस्थापक मंडळ मुलाखत घेतो, त्यावेळेला असं विचारून पाहावं, एक नाव द्यावं आणि सांगावं या नावाची किती माणसं तुला माहिती आहेत. <clears throat> मग त्याच्या उत्तरावरून आपल्याला कळू शकतं की याला महाराष्ट्राचा सामाजिक इतिहास, राजकीय इतिहास किती माहिती आहे साधारणपणे, याचं चौफेर वाचन किती आहे. तर असे खेळ टीव्हीवर मधून मधून सुरू करायला हरकत नाही. मी आज गंमत म्हणून तुम्हाला एक सुचवतो पहा. मराठीमध्ये अशी नावं शोधून काढा की ज्यात सगळी अक्षरं जोडाक्षरच आहेत, सरळ अक्षर एकही नाही. मी तुम्हाला गंमत म्हणून त्यातलं एक नाव सांगतो, ज्योत्स्ना. बघा, ज्योत्स्ना नावामध्ये सगळी जोडाक्षरं आहेत. पुढच्या वेळेला मला जर तुम्ही सांगितलं आणखीन एक नाव सुचवा, मी तुम्हाला एक नाव सांगेन की जे सगळी जोडाक्षरं आहेत. असे हे जे खेळ आहेत, माझ्याकडे या नावाचे खेळ भरपूर आहेत आणि याच्यामध्ये आपला भरपूर वेळ जातो, आपलं मन व्यग्र राहतं आणि आपण शोधतो. आता ही नावं अनेक मला अरविंदांची माहिती आहेत, काही मला चौकशी करावी लागली आणि मी शोधून काढली. तर असं प्रत्येकाला जर आपल्याला मन गुंतवून ठेवायचं असेल तर हा नामजप हा खेळ अतिशय चांगला आहे. तो टीव्हीवर पण सुरू करता येईल आणि लोकांना चांगल्या कामामध्ये व्यस्त ठेवता येईल, चांगल्या व्यवधानामध्ये व्यस्त ठेवता येईल. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.